नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खापा पोलीस स्टेशन हद्दीतील टेंभुर्डोह शिवारातील रायवाडी फाट्याजवळ एका वृद्ध महिलेचा विकृत अवस्थेत मृतदेह आढळल्याची घटना 13 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. मृतक सुमन जनार्दन शेंडे, वय वर्ष 70, राहणार चारगाव, तालुका सावणे, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही वृद्ध महिला मागील 10-12 दिवसांपासून बेपत्ता होती. मानसिकदृष्ट्या कमकुवत असल्यानं ती गावात फिरत असे. 10-15 दिवसांपासून टेंभुर्डोह शिवारातील कन्हान नदी काठावर गावातील काही लोकांना दिसून आली होती. तिचा शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. 13 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास एक व्यक्तीला शेतात पाय दिसला आणि आजूबाजूला शोध घेतल्यानंतर मृतदेह दिसला. वृद्ध महिला सुमनचा मृतदेह कुंजलेल्या अवस्थेत दिसताच स्थानिक लोकांनी पोलिसांना माहिती दिली. खापा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोडे व हितज्योती आधार फाउंडेशनचे सहकारी पियुष सूर्यवंशी, दिनेश कडू, तुषार महाले व स्थानिकांच्या मदतीनं मृतदेह नागपुरातील वैद्यकीय रुग्णालयात नेण्यात आला. या वृद्ध महिलेचा मृत्यू कशाने झाला हे अद्याप कळू शकले नाही. पुढील तपास ठाणेदार मनोज खडसे यांच्या मार्गदर्शनात SI Pramod Bansod करीत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.